जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. माननीय राजसाहेब यांनी कुठल्या विचारांतर्गत या पाकिस्तानवर जे ऑपरेशन सिंदूरच्या अनुषंगाने जो भारताने हल्ला केला, त्या हल्ल्यावर जे प्रतिक्रिया राजसाहेबांनी दिली ती कुठल्या विचाराने दिलेली आहे याची मला कल्पना नाही. पालिका निवडणुका असो किंवा कुठला त्याच्या मागे काही एक विचार असेल किंवा त्यांची स्वतःची काहीतरी त्याच्यामागे स्ट्रॅटेजी असेल, असं आपण प्रथमदर्शनी बघू शकतो, म्हणू शकतो. पण माननीय राजसाहेबांच्या समर्थकांना, राजसाहेबांना नाही, त्यांच्या समर्थकांना, कारण की राजसाहेब तर माझा व्हिडिओ बघणार नाही, त्यांच्या समर्थकांना मला इथे एक सांगायचं आहे, आणि जर का राजसाहेबांनी बघितलं तर त्यांना सुद्धा, की हिंदुत्व ही जी आयडिओलॉजी आहे, जे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, राजसाहेब हिंदू जननायक हे बिरुद राजसाहेबांना लोकांनी दिलं, त्यांच्या समर्थकांनी दिलं, आणि जेही समजा त्यांनी ते भूषण म्हणून स्वीकारलं. तर हिंदू जननायक म्हणवताना हिंदुत्व ही आयडिओलॉजी ही व्यक्तिपूजक आयडिओलॉजी नाही. आमच्यासारखी बरीचशी लोकं आहेत की जे हिंदुत्व किंवा धर्म ही संकल्पना मांडताना तिथे गाथा ज्ञानेश्वरी ज्ञानोबा तुकोबा सोडून आम्ही इतर काही गोष्टी यांना जुमानत नाही, मानत नाही. हिंदुत्व तो समुद्र आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही आलात तर तुमचं स्वागत आहे, पण तुम्ही स्वतःचा वेगळा समुद्र बनवू शकत नाही. त्यातलं पाणी बाजूला काढून स्वतःचं वेगळं, ती एक स्वतंत्र स्वतःची एक आयडिओलॉजी आहे. नितेश राणे असतील, राणे कुटुंब असेल, यांनी आधी काय बोललेत, काय स्टेटमेंट दिलेत, किंवा बऱ्याचदा आधीची भूमिका वेगळी असलेली लोक जेव्हा हिंदुत्वावर भाष्य करतात, बोलतात, तेव्हा कायमस्वरूपी माझ्यासारखी लोक त्यांचं स्वागत करत असतात. कारण की इथे व्यक्तीला महत्त्व नाही, विचारांना महत्त्व आहे. उद्या चालून तो विचारांशी फितूर झाला तर परत आम्ही त्यांच्या विरोधात बोलायला तयार असतो. हा प्रवाह आहे हिंदुत्व. तर या प्रवाहात तुम्ही येता जाता, पण त्याला एक पॅरलर प्रवाह तुम्ही उभा करू शकत नाही कोणीही, इव्हन नरेंद्र मोदी सुद्धा नाही, कोणीच नाही. बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की संघ भाजपामुळे हिंदुत्व आहे, तर नाही, हिंदुत्वामुळे संघ भाजप आहे. हिंदुत्व एक स्वतंत्र आयडिओलॉजी आहे, तर प्रत्येकाने ही गोष्ट मनावर एक बिंबवून घ्यावी, त्यांनी त्या स्वतःच्या मनावर ती गोष्ट ठासून घ्यावी की हिंदुत्व हे एक स्वतंत्र विचार प्रवाह आहे, हा कोणावरही अवलंबून नाही.
भारत मातेची कूस वांझ झालेली नाहीये की त्याच्यावर कुणीतरी म्हणजे कुठल्या तरी व्यक्तीवर हिंदुत्व ही राष्ट्रनिष्ठा हा धर्म अवलंबून असेल. इथे कित्येक या धरती मातेचे पुत्र जन्म घेतात आणि स्वतःच्या खांद्यावर ती जबाबदारी पेलण्याची क्षमता ठेवतात. हिंदुत्व ही जबाबदारी आहे. ही एक स्वतंत्र आयडिओलॉजी असल्यामुळे ह्या आयडिओलॉजीमध्ये प्रश्न भाजपाचा नाही आहे, प्रश्न मोदींचा नाही आहे, प्रश्न याचा नाही आहे. तुमचं जे वक्तव्य आहे त्याचा प्रश्न आहे की ते वक्तव्य हिंदुत्व ह्या व्याख्येमध्ये बसत नाही. आज कोणीही म्हणत असेल, तो कितीही धर्मप्रेमी असेल आणि तो जर म्हणत असेल की बाबा आतंकवादाचं उत्तर हे युद्ध नसतं, मुळात हिंदू ही जी आयडिओलॉजी आहे ही मुळातच हिंदूंचं सैनिकीकरण या बेसवर आपल्या देवी देवतांच्या हातात सुद्धा शस्त्र आहेत. युद्धाच्या बद्दल वावडं असणे किंवा युद्धाबद्दल नाक मुरडणे किंवा युद्धाबद्दल मनामध्ये काही शंका असणे, ज्या धर्माची गीता रणांगणावर सांगितल्या गेली त्यांना युद्धाचं वावडं असता कामा नये. का असावं? आणि पाकिस्तानसोबतच्या युद्धाचं का वावडं असावं? पाकिस्तानवर मिसाईल अटॅक करण्याचं का वावडं असावं? तुम्ही त्यांच्या ध्येय धोरणांवर तिथं सुरक्षा का नव्हती हा प्रश्न उपस्थित करू शकता, पण युद्ध उत्तर नाही ही संकल्पना हिंदुत्वात बसत नाही. पाकिस्तानसोबतचं युद्ध हे उत्तर नाही ही संकल्पना हिंदुत्वाची असू शकत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे की जे मागं गंगेचं स्टेटमेंट, गंगेच्या पाण्याबद्दल स्टेटमेंट जे दिलं होतं राजसाहेबांनी, त्या स्टेटमेंटच्या वेळी सुद्धा प्रचंड समर्थन असलेल्या राजसाहेबांना माझे काही मित्र मी बघत होतो की त्या वाक्याचं सुद्धा ते समर्थन करत होते समाज माध्यमांवर, ओढून ताळून कसं तरी त्याला वैज्ञानिक कारणं देऊन ते करत होते. आज आमचे मित्र आहेत बरेचसे, मी त्यांच्यावर लक्ष ठेवून आहे की ते राजसाहेबांचे प्रचंड मोठे हे आहेत, चाहते आहेत. मी सुद्धा आहे, मी प्रामाणिकपणे कबूल करतो, मी खूपदा बोललेलो आहे की मला राजसाहेबांचं व्यक्तिमत्व, त्यांचं भाषण, त्यांचं वक्तृत्व जे आहे त्यांच्यामधलं, त्यांचं एकंदरीत सगळंच व्यक्तिमत्व, त्यांची वैचारिक मांडणी सगळंच. पण जेव्हा विषय आयडिओलॉजीचा येतो तेव्हा भाग वेगळा होऊन जातो. तर त्यांचं समर्थन करणारी जी लोकं आहेत समाज माध्यमांवर, कालपासून मी त्यांना बघतोय, ते जे दोन चार समर्थक राजसाहेबांचे एकदम खूप जीव ओतून राजसाहेबांचं समर्थन करत असतात, ती लोकं सुद्धा, त्यात आमचे एक डॉक्टर मित्र आहेत, ते सुद्धा जल्लोष करतायत साजरा पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्याबद्दल. ते राजसाहेबांच्या ह्या वक्तव्याची पाठराखण किंवा त्याच्यावर काही बोलणं टाळत आहेत ती लोक. म्हणजे त्यांचे खंदे समर्थक सुद्धा ह्या वक्तव्याला समर्थन देऊ शकत नाहीये. त्यांचे पदाधिकारी देत असतील, त्यांचे काही खूपच काय म्हणतात त्याला, मनसेचे जे ऑफिशियली मनसेमध्ये आहेत ते लोक देत असतील, पण समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर आणि समाजामध्ये जे राजसाहेबांवर प्रेम करतात ती लोक दुखावल्या गेलेली आहेत राजसाहेबांच्या वक्तव्यामुळे. यामध्ये काहीच दुमत नाही, काहीही दुमत नाही.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आपण राष्ट्र म्हणून विचार करतो तेव्हा ही एक आपल्या पुढे एक सुरक्षेची जी समस्या आहे राष्ट्राच्या सुरक्षेची, ही सर्वात वरती आहे. त्यामध्ये ड्रग्ज, बेरोजगारी, शेतकऱ्यांचा मुद्दा ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्याची तुलना होऊ शकत नाही. ड्रग्जचा जो मुद्दा राजसाहेबांनी मांडलेला आहे की मुलं ही कमी वयामध्ये ड्रग्ज घेत आहेत आणि शाळेकरी मुलं घेत आहेत आणि ती विकल्या जात आहेत, हा मुद्दा असा आहे की मुळातच अवेलेबिलिटी याच्यावर त्यांनी प्रश्न उभा केला आहे की बाबा त्याची उपलब्धता कशी आहे ड्रग्जची, त्याच्यावर सरकार का काही करत नाही. पण त्याच्याबद्दल जर ड्रग्जबद्दल बोलायचं झालं तर उपलब्धता आणि मानसिकता ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आज तुम्ही उपलब्धता आहे म्हणून तुम्ही सरकारवर खापरं फोडताय, बरीच लोक फोडतात. प्रत्येक वेळी मी बघतोय की बाबा हे गांजा कसं काय विकला जातोय, ड्रग्ज कसं काय विकल्या जाते, इथे दारू कशी काय विकल्या जाते, विकल्या का जाते हा प्रश्नच नाहीये मुळात, माझ्या मते तरी नाहीये. मी या गोष्टीचं समर्थनच करत नाहीये. कोणतीही गोष्ट विकल्या जाते त्याच्यापेक्षा त्या गोष्टीचं कन्झम्पशन का होतंय आणि शाळकरी मुलं का करतायत, कशा पद्धतीनं ड्रग्जला प्रमोट केलं जाते, गन कल्चर असो किंवा ड्रग कल्चर असो, चित्रपटांच्या माध्यमातून, गाण्यांच्या माध्यमातून, पॉप कल्चरच्या माध्यमातून, ह्या सगळ्या माध्यमातून तरुणांना तिकडे ओढलं जातंय. आता उपलब्धता तर सिगरेटची सुद्धा आहे, पण आपल्या इकडे सिगरेट पिणे शाळकरी मुलांमध्ये इतकी कॉमन गोष्ट नाहीये जितकी इंडोनेशियामध्ये आहे. तर इंडोनेशियामध्ये जेव्हा आपण बघतो किंवा बऱ्याचशा देशांमध्ये की शाळकरी मुलांमध्ये सिगरेट पिण्याचं प्रमाण जे जास्त वाढलंय, ते का वाढलं? कारण की त्या देशामध्ये सिगरेटला तशा पद्धतीनं प्रमोट केलं गेलं. आपल्या देशामध्ये नाही केलं गेलं, पण तिथे ते कूल दाखवण्यासाठी किंवा वेगवेगळ्या गोष्टींसाठी. आणि तरुण हृदय जे असतं, तरुण मन जे असतं ते बंडखोर असतं, ते बंडखोरीसाठी त्या गोष्टी करतं, तिकडे धाव घेतं, आकृष्ट होतं. लव जिहादवर काम करणारे आमचे बरेचसे मित्र म्हणतात की बाबा पोरांना कुराण शिकवा, कुराण शिकवा, कुराण शिकवा, पण स्वधर्म शिकवा. आणि स्वधर्मातून काय आहे की जेव्हा ही मॅकॉले एज्युकेशन सिस्टीम भारतामध्ये आली, ही प्रणाली जेव्हा आली, शिक्षण प्रणाली, तेव्हाच ती सुरुवातच झालेली आहे नोकर बनवण्यासाठी, क्लरिकल जॉब करण्यासाठी याची सुरुवात झालेली आहे. पैसा कमावणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्यामध्ये नैतिकता, मूल्य ह्या गोष्टी नाही आहेत. ती पॅरेंट्सची जबाबदारी आहे. आज मुलांना संस्कार देणे आणि धर्म शिकवणे घरामध्ये, तिकडे आपला भर नाही आहे, तिकडे आपलं लक्ष नाही आहे. त्याच्यामुळे मग हे ड्रग कल्चर असो, हे पब कल्चर असो, किंवा हे जेही काही आज पाश्चिमात्यांचं अंधाधुंद अनुकरण चालू आहे, त्याच्या मागची कारणं ही वेगळी आहेत. त्या कारणांची कारणमीमांसा वेगळ्या पद्धतीनं झाली पाहिजे. त्याच्या मागची कारणं, त्याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ बनवू शकतो. ती मानसिकता काय आहे ड्रग्ज घेण्याची मुलांमध्ये? आठवीच्या मुलाच्या दप्तरामध्ये नाशिकमध्ये निरोध सापडतोय का? त्याच्या मागचं कारण काय? कारण की तो सर्वत्र तेच बघतोय ना, सगळीकडे त्याला चौफेर जर का अश्लीलता दिसत असेल, त्यांना अभ्यासाच्या नावाखाली त्यांच्या हातात मोबाईल आले असतील. पाश्चिमात्य मानसिकता आपल्याकडे अशी आलेली आहे की नॉर्वे वर्सेस चॅटर्जी नावाचा एक चित्रपट आहे राणी मुखर्जीचा, बहुतेक हेच नाव आहे if I am not wrong. त्याच्यामध्ये पाश्चिमात्य जे कल्चर आहे, जे संस्कृती आहे, त्याच्यानुसार ती महिला चॅटर्जी नावाची तिच्या मुलाला हाताने घास भरवती आहे, त्याच्या कपाळाला कुंकू लावती आहे किंवा त्याला जवळ घेऊन झोपती आहे. म्हणून नॉर्वेने त्या मुलाला आईपासून वेगळं केलं होतं की मुलाला स्वतंत्र खोली असली पाहिजे, त्याला वेगळं झोपवायचं, हाताने भरवायचं नाही. हे त्यांचं कल्चर आहे. आज मुलांना मुलींना स्वतंत्र खोली देणे, त्यांना मोबाईल देणे, त्यांना स्पेस देणे, त्याच्यामध्ये इंटरफेअर करायचं नाही, हे जे सगळं काही तिकडून इकडे येत आहे, तर त्याच्या समस्या सुद्धा तिकडून इकडे येत आहेत. हा विषयच वेगळा आहे, याचा आतंकवादाशी काही एक संबंध नाहीये. हा संस्कृती रक्षणाचा संबंध आहे आणि हा सरकार काय करते हा पण प्रश्न नाही आहे. चंद्रपूरमध्ये जेव्हा लिकेअर बंदी होती, जेव्हा दारू विक्रीवर बंदी होती, तेव्हा चंद्रपूरमध्ये सर्वाधिक दारू विकल्या गेलेली आहे. बंदी घालणे, सरकारने लक्ष देणे, ह्या समस्यांचं समाधान होऊ शकत नाही, लक्षात घ्या. मागणी आहे तर पुरवठा होणार, तो कसाही होणार, कुठूनही होणार. सरकारची एक जबाबदारी आहे, सरकारने त्याच्यावर नियंत्रण ठेवावं, पण सोबतच पालकांची सुद्धा जबाबदारी आहे. सरकार कोणाचंही असो, उद्या खुलेआम ह्या गोष्टी विकल्या जातील, मग काय तुमच्या मुलांना कन्झ्युम करू द्याल? अरे गव्हर्नमेंटच विकतं, आम्ही काय करू असं म्हणून तुम्ही करू द्याल का? स्वतःचा विवेक कुठे आहे आपला? आपण काय करतोय, आपण मुलांना काय देतोय? विकल्या तर बऱ्याच गोष्टी जात आहेत, तलवार, चाकू, बर्ची, भाले सगळे विकले जाते. मग उद्या चालून ते विकल्या जाते म्हणून त्याचा वापर होतोय हे तुम्ही कारण देऊ शकत नाही. आणि जर का तुम्ही याच्यावर बंदी आणली तर असे किती सारे म्हणजे सोल्युशन पासून तर त्या याच्यापर्यंत, कप सिरप पर्यंत असे कित्येक गोष्टी आहेत की जे पोरं कन्झ्युम करू शकतात, जे ओपन आहे मार्केट. त्याच्यामुळे ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आणि सोबतच जर का आपला मराठीचा मुद्दा आहे, आपला इतर या सगळ्या गोष्टी आहेत, त्या मुद्द्यांवर राजसाहेब जे प्रभावीपणे बोलू शकतात, ज्या मांडू शकतात, ते मुद्दे सोडून ह्या मुद्द्यावर भाष्य करणं आतंकवादाच्या किंवा राष्ट्रीय सुरक्षेच्या मला हितकर वाटत नाही. आज मराठीच्या मुद्द्याला घेऊन राजसाहेब इतके आक्रमक आहेत किंवा मनसे इतके आक्रमक आहे, मराठी चित्रपटांना स्क्रीन भेटत नाही म्हणून आक्रमक आहे, पण मराठी चित्रपटांच्या दर्जावर कधी मी राजसाहेबांना भाष्य करताना बघितलं नाही. चित्रपटांचा दर्जा खालवतोय मराठी चित्रपटांचा, त्यांना स्क्रीन भेटत नाहीये. मराठीचे मुद्दे असे खूप सारे मुद्दे आपल्याकडे असताना ज्या विषयावर आपण प्रचंड भाष्य करू शकतो, बोलू शकतो, जे विषय आपण वेगवेगळ्या पद्धतीनं हाताळू शकतो, ती आपल्यामध्ये क्षमता आहे. आम्ही तुम्हाला नेतृत्व म्हणून बघतो, आम्ही तुम्हाला हिंदू जननायक म्हणून बघतो. हे करत असताना अशा पद्धतीचे वक्तव्य करणं म्हणजे जसं राहुल गांधी आणि ते मल्लिकार्जुन खरगेंनी याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतली, आपल्या सैनिकांचं मनोधैर्य वाढावं आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. कसलं मनोधैर्य? शोकसभेत आलेल्यासारखी थोबाड होती या सगळ्यांची, बाप मेल्यासारखी तोंड करून बोलत होती. आता दुखतंय कुठं आणि सांगतंय कुठं, अशी परिस्थिती झालेली होती.
म्हणजे सासऱ्याच्या घरी गेल्यानंतर जावयाला मूळव्याधाचा कोंब उठावा आणि त्याला सांगता येत नाहीये, अशी परिस्थिती झालेली आहे. राहुल गांधीचं थोबाड कोण असं बघितल्यावर असं वाटतंय. तर एकंदरीत ही परिस्थिती बघता आपणही त्या मार्गावर जातोय का काय, ही हा प्रश्न आमच्यासारख्या सामान्य लोकांना पडू नये. आणि निवडणुकांपुरती भूमिका बदलणे किंवा हे असं आम्हाला राजसाहेबांकडून अपेक्षित नाहीये. खूप चांगले मुद्दे आतापर्यंत राजसाहेबांनी खूप अभ्यासपूर्ण मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. आणि हे करत असताना कितीही मोदी विरोध असला, कितीही भाजप विरोध असला, कितीही धर्मनिष्ठता असली, काहीही असलं, काही भूमिका आपल्याला पटत नाहीयेत, काही भूमिका आपल्याला, तरी सुद्धा पाकिस्तानसोबत युद्ध ही जी संकल्पना आहे या संकल्पनेच्या विरोधात बोलणारा तो कितीही त्याने हे दिले, कारणं दिली, किती प्रश्न असतील तरी सुद्धा या गोष्टीवर प्रश्न उभा करणाऱ्या धर्मनिष्ठेवर आमच्यासारखी लोक संशयानच बघतील, यामध्ये काही दुमत नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.